अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता: अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
आज बुधवार सकाळी 6 वाजता भागुबाई जाधव यांच्या घरापासून म्हणजे 200 ते 500 मीटरपासून लांब याच ऊसामधून मृतदेह इकडं नेलेला आहे. या ऊसामधून मृतदेह पुढे नेलेला आहे. घटना अतिशय दुर्दैवी आहे. कुटुंबियांच्या लक्षात आल्यानंतर त्या सगळ्या लोकांनी वन खात्याच्या मदतीनं या ठिकाणी येऊन त्या आजींचा मृतदेह बाहेर काढला. वन खात्याचे कर्मचारी देखील त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी पाहणी केल्यावर आजीचा मृतदेह त्या ठिकाणी त्यांना आढळला आणि त्यांनी तो मृतदेह बाहेर काढलेला आहे. घटना अशा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये अनेक होत आहेत. वन खात्याला या संदर्भामध्ये काही गांभीर्य राहिलेलं नाही. इथं आपण पाहतोय, हा जो इथला प्रसंग आहे, इथं आपण पाहतोय याच ठिकाणी आजीचा मृतदेह पडलेला होता. घटना अतिशय दुर्दैवी आहे. वन खात्याने या संदर्भामध्ये गांभीर्याने उपाययोजना करण्याची गरज आहे. आता या ठिकाणची लोक इथं घटनास्थळी आलेत. आम्ही बातमी करतोय, आम्हाला देखील याची भीती वाटते का बिबट्या इथं कधीही येऊ शकतो. हा नरभक्षक बिबट्या आहे. याच्या तोंडाला मानवाचं रक्त लागलेलं आहे. बिबट्याचं आणि मानवाचा संघर्ष प्रचंड वाढलेला आहे. वन खात्याचे कर्मचारी हतबल झालेले आहे, त्यांची संख्या कमी आहे. जी काही कारणं असतील ती असतील, परंतु ह्या असा ऊसाच्या पिकामध्ये यावं लागतं, पाणी भरावं लागतं. जरी ड्रीप असली तरी ड्रीपचा वॉल फिरवावा लागतो. शेतकऱ्याचं जीवन अतिशय कठीण झालेलं आहे. लोकप्रतिनिधींनो, अधिकाऱ्यांनो, जिल्हाधिकारी, सरकारी मंत्र्यांनो किंवा मुख्यमंत्र्यांनी, पंतप्रधानांनी या संदर्भामध्ये गांभीर्याने उपाययोजना करायला हवी. बिबट्या हा शेड्यूल 1 मधला प्राणी आहे. त्याला कुठलंही म्हणजे पकडण्याचं किंवा कुठे ठेवण्याची परवानगी नाही. परंतु आता बिबट्या हा माणसाच्या मुळावर उठलेला आहे. सर्वसामान्य जनता हतबल झालेली आहे. शेतकऱ्यांचा उद्रेक प्रचंड वाढलेला आहे. या ठिकाणी आपल्यासोबत काही जरा लोक आहेत, जरा त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा, तुम्ही कुठून कुठून आले? काय तुमची भावना आहे, काय मागणी आहे तुमची?
अहो, हे काय दररोज एक एक बळी जातो, याचं काय कारण आहे? शासनाने, वन विभागाने याचे तातडीने नियोजन करून याचे काहीतरी केलं पाहिजे. याचे नरभक्षक बिबट्या.
वन विभागाने काय करावं, काय मागणी आहे?
वन विभागाने पुढं काहीतरी करून वर केंद्राला सांगून, केंद्र मंडळ याला सांगून काहीतरी उपाय करून याचे हे करायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं बाबा, काय केलं तर बिबट्यांची संख्या कमी होईल किंवा हल्ले होणार नाही?
हो, यांना बिबट्यांना गोळ्या घातल्याशिवाय पर्यायच नाही दुसरा काही. दुसरं
बिबट्यांना गोळ्या घातल्याशिवाय पर्याय नाही. आपल्यासोबत काही इतर शेतकरी आहेत, त्यांच्याशी बोलूया. भाऊ, तुम्ही काय सांगाल, काय उपाययोजना करायला हवी?
आमची एकच एका आट आहे, फक्त पिंजरा, त्यांना पिंजऱ्यात तर काय ते वाघ जात नाही आणि त्यांना आहे ना डायरेक्ट उचलून डायरेक्ट लांब नेऊन डायरेक्ट त्यांना गोळ्या झाडून नाही, त्याशिवाय पर्यायच नाही.
लोकांच्या भावना
किती प्रमाणात मोठ्या संख्ये प्रमाणात पिल्ल्या वाढ चाललेली आहे. त्यामुळे काय त्यांना आहे ना ठोस पाऊल लवकरात लवकर उचलावे ही आपली मागणी.
बिबट्या हा मांजरकुळातील प्राणी आहे. त्याची संख्या झपाट्याने वाढते. या ऊसामध्ये त्याचं वास्तव्य आहे. याच ठिकाणी त्याला पाणी मुबलक मिळतं. या ठिकाणी त्यांना कोंबड्या, जनावरं सगळी शिकार अगदी सहज उपलब्ध होते. त्याच्यामुळं बिबट्याचं जीवन अगदी आता ह्या मानववस्तीत झालेलं आहे. बिबट मानव संघर्ष प्रचंड वाढलेला आहे. वन खात्याने गांभीर्याने उपाययोजना करणं गरजेचं आहे. अशा ऊसाच्या क्षेत्रामध्ये लोकांना जावं लागतं, बारं द्यावं लागतं. तर शेतकरी शेतामध्ये गेले नाही तर पैकी येणार कसं? आपली कच्ची बच्ची जगवायची कशी, वाढवायची कशी, असा प्रश्न आहे. दादा, काय तुम्ही सांगाल?
अतिशय दुःखद घटना आहे ही. जांबूत म्हणजे 3 वर्षात ही 8वी घटना आहे. याच्या कलेक्टर कधी आला नाही, त्याचा कोणता उपाय नाही, काय नाही. फक्त वाघ येतो, माणूस खातोय, वन अधिकारी येतात, पोस्टमॅन करतात, बाकी काय नाही. जर पिंजऱ्यात वाघ अडकला, त्या गळ्यात घंटा बांधला पाहिजे, म्हणजे लोकांना कळेल कमीत कमी वाघ आहे म्हणून इथं. असं काहीतरी नवीन उपाय केला पाहिजे.
दादा, तुम्ही काय सुचवाल?
नाही, आता काय शासनाने शेतकऱ्यांना परमिशन दिली पाहिजे गोळ्या घालायची, किंवा शेतकऱ्यांना सांगितलं पाहिजे तुमच्या पद्धतीने तुम्ही संरक्षण करा, तुम्ही वाघाला मारू शकता. शेतकरी ज्याच्या त्याचा समर्थ आहे करायला, परंतु शासनाच्या नियमाअटीमुळे आज ही परिस्थिती उपस्थिती राहिलेली इथं.
बिबट्या संदर्भामध्ये जे नियम आहेत ते अतिशय कडक आहे, त्यामुळे लोक आता हतबल आहेत. परंतु शेवटी आपल्याला त्या माकडाची गोष्ट माहिती आहे. माकडीन जेव्हा तिच्या गळ्यापर्यंत पाणी येतं, ती आपल्या पिल्लाला सुद्धा पाण्याच्या टाकीमध्ये दाबते. अशीच आता काहीतरी परिस्थिती निर्माण झालेली आहे. बिबट्याच्या उपद्रवाने जनता त्रस्त आहे. भविष्यकाळात बिबट्यांचा तर बंदोबस्त होईलच, परंतु ज्यांच्यावर निर्णय घेण्याची क्षमता आहे त्यांच्यावर सुद्धा ही लोक वेगळं काही करण्याची शक्यता आहे. वेगळं काही म्हणजे काय, लोक कायदा हातामध्ये घेतील, उद्या काय घडेल सांगता येत नाही. जनतेचा उद्रेक प्रचंड आहे. लोकप्रतिनिधींना आम्ही वारंवार सांगतोय, तुम्ही याचं गांभीर्य लक्षात घ्या. आज जाधव त्या काय त्यांचं नाव भागुबाई गेल्या, त्याच्या अगोदर आपल्या त्या मुलगी शिवन्या गेली. अशा किती लोकांचे तुम्ही बळी घेणार आहात? थोडीफार तरी तुम्हाला वाटू द्यावं, कुठंतरी आपलं काळीज तुटू द्या. आज या लोकांच्या भावना, आज पाडवा आहे, लोकांच्या घरी पूजा आहे, लोकांच्या घरी कार्यक्रम आहे. आज त्या कुटुंबावर काय बेतलं असेल? इथं आज हजारो लोक आलेले आहेत, प्रचंड दुःखामध्ये आहेत. तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील आले, आढळराव आले, त्यांनी सांत्वन केलं. लोकांच्या भावना तीव्र आहेत. तुम्ही उपाययोजना करा. जनतेच्या पैशातनं सगळं करायचं आहे. तुम्ही काय कोणावर मेहरबानी करत नाही. तुम्ही लोकांमध्ये या, काय करता येईल ते लोकांसमोर सांगा. शेवटी लोकांचा विश्वास संपादन करणं गरजेचं आहे आणि जे कराल ते पारदर्शकपणे करा. टोलवा टोलवी केली तर मी पुन्हा सांगतो, आता बिबट्या पिंजऱ्यामध्ये कोंडला जातो, भविष्यकाळामध्ये अधिकाऱ्यांचा तसाच प्रकार होऊ शकतो. त्यातून उपाययोजना झाली नाही तर लोक तुम्हाला पिंजऱ्यात कोंडल्याशिवाय राहणार नाही. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Jambut.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.